पारंपरिक चवीचा खमंग सुवासिक भरपूर पोषणाची साथ असलेला आणि महत्त्वाचं म्हणजे लहानांपासून मोठ्यांना आवडणारा चिकनच्या रस्स्यातला अळणी भात आपण बनवणार आहोत. महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी असलेला अळणी भात दिसायला जरी साधा आणि बनवायला सोपा असला तरी खायला भरपूर पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. चिकन अळणी भात बनवण्यासाठी इथे मी 1 किलो गावरान चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता चिकनला आपल्याला हळद आणि मीठ लावून व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि हे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आपल्याला अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट करून झाल्यानंतर आपल्याला चिकन स्टॉक तयार करायचा आहे, म्हणजेच चिकनचं अळणी पाणी. यासाठी एका पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तेलामध्ये कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलका असा सोनेरी रंग आला आणि कांदा छान मऊसूद झाला की यामध्ये एक चमचा भरून आलं, लसूण, मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्टची कच्ची चव जाईस्तोवर आपल्याला हे वाटण छान या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून एखाद मिनिटासाठी कांदा मी ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं जे चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे. पातेल्यामध्ये चिकन घातल्यानंतर गॅसची फ्लेम मी लगेच वाढवली आहे आणि या फोडणीमध्ये आपल्याला हे चिकन 5 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठी ठेवून 5 मिनिटं हे चिकन मी तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर तुम्ही या चिकनचा रंग आता बघू शकता, हलका असा याला पांढरा रंग आलेला आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. आता या भांड्यावर मी एक ताट ठेवत आहे. ताटावर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे आणि या पाण्याच्या वाफेवरच सुरुवातीला आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर ह्या ताटावरचं पाणी बघू शकता गरम झालेलं आहे. तर हे गरम झालेलं पाणी आपल्याला ह्या चिकनमध्ये घालायचं आहे. गरम पाणी चिकनमध्ये घातल्यानंतर आपल्याला हे चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकन परतून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा या भांड्यावर मी ताट ठेवणार आहे आणि ताटावर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे. आपल्याला असंच चिकन शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने चिकन शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जितका स्टॉक हवा आहे तितकं यामध्ये पाणी घालायचं आहे. ताटावरचं पाणी गरम झालं की आपल्याला ते चिकनमध्ये घालायचं आहे आणि चिकन त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. आता चिकन शिजलं आहे की नाही एकदा चेक करायचं आहे. इथे बघा चिकन छान शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. या चिकन स्टॉकचा ना खूप मस्त असा सुगंध येत आहे. आता यामधले ना शिजवून घेतलेल्या काही पीस मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. साधारण 5 ते 6 पीस मी काढून घेणार आहे.
अळणी भात बनवण्यासाठी हे 5 ते 6 पीस मी बाजूला काढून घेतले आहेत. पीस थंड झाल्यानंतर याचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. चिकनचे तुकडे करायचे आहेत आपल्याला. या चिकनचा आपल्याला चुरा करायचा नाही, यामुळे बघा थोड्या मोठ्या आकारामध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे सर्व चिकनच्या पीसचे हे तुकडे करून झालेले आहेत. यानंतर अळणी भात बनवण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. अळणी भात म्हणजे महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे आणि अळणी भात हा साजूक तुपामध्ये बनवला जातो. हे पातेलं फार गरम झालेलं आहे, यासाठी इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. 2 चमचे साजूक तूप घातल्यानंतर यामध्ये काही खडे गरम मसाले घालायचे आहेत. 1 तमालपत्र घेतलं आहे, 1 स्टार फूल घेतलं आहे, 1 इंच दालचिनी, 3 ते 4 काळी मिरी आणि 3 लवंगा घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा गॅसची फ्लेम चालू केली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवूनच ही फोडणी तयार करायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो देखील घालायचा आहे आणि हा कांदा हलका असा तांबूस रंगावर येईस्तोवर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर कांदा या तुपामध्ये छान मी परतून घेतलेला आहे. हलका असा मऊसूत झालेला आहे आणि कांद्याचा थोडा रंग देखील बदललेला आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. इथे मी आलं लसूण मिरची आणि जिऱ्याचा ठेचा तयार केलेला आहे, तो घातलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास सुरुवातीला आपण तुपामध्ये काही खडे गरम मसाले घातले आहेत, त्या मसाल्यांमध्ये अगदी छोटा चमचा जिरं देखील घेऊ शकता. मी आलं लसूण मिरचीचा जो ठेचा केला आहे त्यामध्ये मी जिरं घातलं होतं, म्हणून सुरुवातीला फोडणीमध्ये जिरं घातलेलं नाही. आता आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची आहे आणि हळद या तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे हळदीची कच्ची चव जाईल. यानंतर बारीक चिरून घेतलेली ताजी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मी सुरुवातीला फोडणीमध्येच घालत आहे, म्हणजे या कोथिंबीरीची जी चव आहे ना ती छान या अळणी भातामध्ये उतरते. मी फोडणीनं छान परतून घेतलेली आहे. आता या फोडणीमध्ये आपण जे तुकडे करून घेतलेले चिकनचे पीस आहेत ना ते घालायचे आहेत आणि हे पीस ना आपल्या फोडणीमध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहेत. अळणी भात बनवण्यासाठी आपण सुरुवातीला साजूक तूप घातलेले आहे आणि त्यामध्ये आपण जे खडे गरम मसाले घातलेले आहेत त्या खडे गरम मसाल्याचा सुवास ना मस्त असा दरवळू लागलेला आहे.
आता हे चिकनचे तुकडे ना या फोडणीमध्ये मस्त असे मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. अळणी भात म्हटला की त्यामध्ये आवर्जून इंद्रायणी तांदूळ असतो. इंद्रायणी तांदूळामुळे या अळणी भाताचा जो सुगंध आहे ना तो खूप अप्रतिम येतो आणि अळणी भात खायला देखील खूप छान लागतो. मी हा अळणी भात बनवण्यासाठी नेहमीचाच वापरातला साधा तांदूळ घेतलेला आहे. 2 वाट्या इतका तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला हा तांदूळ ना व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ही फोडणी ना संपूर्ण तांदळाला व्यवस्थित लागली पाहिजे. एखाद मिनटं हा तांदूळ या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. तांदूळ व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिकनचा स्टॉक घालायचा आहे. मगाशी जे आपण चिकन शिजवून घेतलेले आहे त्यामधले चिकनचे पीस मी बाजूला काढून घेतले आहे आणि पाणी बाजूला काढून घेतलेले आहे. या पाण्यालाच अळणी पाणी म्हणतात आणि याच अळणी पाण्यामध्ये आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. अळणी भात हा थोडा ओलसरच असतो, यामुळे इथे चिकनचा हा जो स्टॉक आहे ना तो मी जास्त घालणार आहे. अळणी पाणी घातल्यानंतर आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. आता भात ना आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालताना ना अगदी काळजीपूर्वक यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं त्यावेळेला देखील मीठ घातलेलं आहे. यासाठी आता आपल्याला मीठ घालताना थोडं काळजीपूर्वक घालायचं आहे. गॅसची फ्लेम ना आपल्याला थोडी वाढवायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि या पातेल्यावर झाकण ठेवून आपल्याला भात छान शिजवून घ्यायचा आहे. मात्र अधूनमधून भांड्यावरचं झाकण काढून भात एकदा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हा भात तयार झालेला आहे. भात ना छान शिजलेला आहे. मस्त या अळणी भाताचा ना सुवास दरवळू लागलेला आहे. पण यामध्ये ना बऱ्यापैकी पाणी शिल्लक आहे. थोडं पाणी कमी होईस्तोवर आणखी थोडा वेळ हा भात मी शिजवून घेणार आहे. पुन्हा एकदा या भांड्यावर मी झाकण ठेवून अगदी एखाद मिनिटासाठी भात शिजवणार आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आणखी थोडा वेळ हा भात मी शिजवण्यासाठी ठेवला होता. आता भांड्यावरचं झाकण काढून घेतलं आहे. बघा, इथे भात मस्त शिजला आहे. पाणी देखील बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. हा भात ना जसा जसा थंड होईल तसा तो कोरडा होत जाईल. यासाठी लगेचच आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे, कारण अळणी भात म्हणजे थोडा हा भात ओलसरच असतो, यामध्ये थोडा रस्सा असतो. यासाठी इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि गरमागरम भात हा मी सर्व करून घेत आहे.
महाराष्ट्राच्या पारंपरिक रेसिपींपैकीच एक अळणी भाताची रेसिपी आहे. सध्या बऱ्याचशा हॉटेलमध्ये चिकन थाळीमध्ये अळणी भात देखील सर्व केला जातो. हा भात दिसायला जरी साधा असला तरी भरपूर पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. भरपूर पोषण तत्व या भातामध्ये आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि माझ्या आजची ही अळणी भाताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.